हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर बघा, आज मी मिशोवरून एक पार्सल रिसीव केलं होतं. तर हे पार्सल आपल्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तूंपैकीच एक आहे. तर ते तुम्हालाही आवडू शकतं म्हणून मला असं वाटलं की मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर हे पार्सल आपण आता ओपन करून पाहू. तर बघा, तुम्हालाही आवडलं तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आता दिवाळी दसऱ्यानिमित्त आपण ते मागू शकतो आणि आपल्या उपयोगासाठीच आहे. तर मी हे ऑलरेडी याला अनबॉक्सिंग केलं होतं, तर बघू शकता. तर एव्हाना तुम्हाला समजलंच असेल हे काय आहे. तरी पण मी सांगते की हे दरवाजाला लावायचं तोरण मी मागवलं होतं. तर बघा कसं दिसतंय, खूप छान असं हे तोरण आलेलं आहे. तर मस्त आहे. आपण आता याला काढून बघू. मी आणखी पिशवीमधून काढलं नव्हतं, फक्त असं ओपन करून बॉक्समधनं ठेवलं होतं. तर पाहू आपण आता कसं आहे हे. तर बघा, अशा काही पद्धतीचं हे तोरण आहे दरवाजाला लावायचं. तर दिसतच असेल तुम्हाला, पूर्ण असं आपल्या दरवाजाला व्यवस्थित असं. आणि हो, लांबीला पण खूप छान आहे बघा. आणि हे मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं आणि खूप कमी प्राईसमध्ये छान असं हे तोरण आपल्याला भेटलेलं आहे. हे जर तोरण आपण बाहेर घ्यायला गेलं तर खूप असं महाग भेटतं आपल्याला. आणि अशा काही पद्धतीने हे तोरण आहे बघा, खूप छान आहे. हे असं कापडी आहे हे, तर बघू शकता याला. तर व्यवस्थित तुम्हाला दिसलंच असेल, मी दाखवते त्या पद्धतीने. जर तुम्हालाही मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. खूप छान आणि कमी रेटमध्ये हे आपल्याला तोरण भेटतं आणि आपल्या दरवाजालाही खूप छान असं म्हणजे दिसतं. तर तुम्ही मागवू शकता. चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढं शेअर करणार होते. तर thank you video बघितल्याबद्दल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.